Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. हौशी शेतकरी यांच्या वतीने भव्य देशी गाय प्रदर्शन. कोरोची येथील हौशी शेतकरी यांच्या वतीने भव्य देशी गाय प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मोठा गट प्रथम क्रमांक दशरथ शिंदे यांची गाय व लहान गटात प्रथम क्रमांक दत्ता शेंडगे यांची गाय व जातीवंत गाय प्रथम क्रमांक अभिषेक पाटील यांची गाय विजेती ठरली. कोरोचीत लखन केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त हौशी शेतकरी यांच्या वतीने पाण्याच्या टाकीजवळ भव्य देशी गाय प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. याचे उद्घाटन सरपंच डॉक्टर संतोष भोरे, पोलीस पाटील सावकर हेगडे व तंटामुक्त अध्यक्ष नितीन चौगुले यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविकात आयोजक लखन केसरकर यांनी केले आणि गायीच्या प्रदर्शनास सुरुवात करण्यात आली. यामध्ये मोठा गट प्रथम क्रमांक दशरथ शिंदे यांची गाय, द्वितीय क्रमांक विभागून सिद्धेश्वर सुतार व ओमकार गायकवाड यांची गाय, तृतीय क्रमांक स्वराज पोळे यांची गाय, तर लहान गटात प्रथम क्रमांक दत्ता शेंडगे यांची गाय, द्वितीय क्रमांक रितेश गायकवाड यांची गाय व तृतीय क्रमांक रितेश माने यांची गाय आणि जातीवंत गाय प्रथम क्रमांक अभिषेक पाटील यांची गाय, द्वितीय क्रमांक संजय पवळे व सौरव भंडारे यांची गाय, तर तृतीय क्रमांक बंडू चावरे व पप्पू शिंदे यांच्या गायीने नंबर पटकावले. सर्व विजेत्यांना रोख रक्कम, ढाल, निशाण, खाद्याची पोती प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. स्पर्धेचे पंच म्हणून पिंटू पवळे, सोनू उगले, तानाजी आवळे, सौरभ भंडारे, संजय तोरसकर, राजू पाटील, पप्पू शिंदे, राहुल शिंदे, रणजित शिंदे यांनी काम पाहिले. यावेळी उपसरपंच विकी माने, उद्योगपती विजय चव्हाण, संजय शहापुरे, अभिनंदन पाटील, दादासो गुरव, SB Kamble, Amar Korochikar, Dhanaji Shewale, Ravi Kamble, Aslam Sandi, Ananda Shetty, Pralhad Mane, Saheblal Shaikh, Kishor Awale, Devdas Awale, Deepak Patil, Amol Patil, Nitin Patil, Krunal Kumbhar, Tanaji Bhosale आदी उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.